आणि सकाळी आज झाकण झुला संजय राजाराम राऊत आहे ना, जो काय चुत्यागिरीच्या दुनियातला बादशाह आहे, त्याला मी सांगेन, तू तर आव्हानाची गोष्ट करूच नकोस. तुझ्यासारख्या तीनपाट लोकांना कशी जिरवायची हे आम्हा लोकांना शिवसेना सोडल्यानंतरच आम्हाला कळलंय. जेव्हा सन्मान्य राणे साहेबांनी सामनाच्या बाहेर शिवसेना सोडल्यानंतर जी सभा आयोजित केली, त्या सभेच्या वेळी हा चार तास स्वतःला बाथरूममध्ये ना कोंडून ठेवलं, बाहेर यायला तयार नव्हता. एवढा मुळात घाबरट आहे आणि मोठ्या आव्हानाची गोष्ट करतो. सगळ्या गोष्टी आम्ही सगळी यंत्रणा बाजूला ठेवतो, तू ये मैदानात, बघू आम्ही काय करायचंय ते. तुझ्यासारख्या च्युइंगमला आम्ही रोज खाऊन थुकून देतो बाजूला. म्हणून तू तुम्ही लोक आम्हाला, भारतीय जनता पक्षाला, संघ परिवाराला, ज्या संघाच्या विचाराला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी नेहमी मोठं केलं, जवळ घेतलं, राष्ट्रीय स्वयं संघ आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचे वेगळं नातं होतं. आज देशाच्या जडणघडणामध्ये संघाचा संघाची भूमिका हीच देशाला तरते आहे, देशाला मोठं करते आहे. दोन हजार सत्तेचाळीसला आपला भारत विकसित देश म्हणून पुढे आणण्याचा जो आदरणीय मोदी साहेबांचा जो काही विचार आहे, त्याची पायाभरणी संघाची आहे, राष्ट्रीय स्वयं संघाची आहे. आणि म्हणून स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये तू इतिहासाचे दाखले देऊ नकोस. राष्ट्रीय स्वयं संघ ने अगर भूमिका घेतली नसती तर देशातला हिंदू काँग्रेसवाल्यांनी संपून टाकला असता मुस्लिम लीगच्या नादी लागून. आज देशातला हिंदू हा जिवंत आहे, त्याचं एकमेव कारण हे राष्ट्रीय स्वयं संघ आहे. म्हणून संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेला सांगेन, उगा आव्हानाची धमक्याची भाषा आम्हाला तरी देऊ नका. पहिला स्वतःच्या वर उभा राहा, म्हणजे पायावर उभा राहा, मग तुमची मर्दानगीची भाषा करा. धन्यवाद.